मकर राशि तयार आहात ना? मे महिना घेऊन येत आहे नवीन ऐतिहासिक बदल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. आता वेळ आली आहे इतिहास घडवायची, नाही तर इतिहासात हरवायची. मकर राशीसाठी मे 2025 महिना म्हणजे केवळ एक कालखंड नव्हे, तर हा आहे ब्रह्मदेवांनी तुमच्या आयुष्यात लिहिलेला एक टर्निंग पॉइंट. या महिन्यापासून तुमचं जीवन जसं चालू होतं तसंच राहणार नाही. कोणत्यातरी गूढ शक्तीने, नियतीने आणि तुमच्या स्वतःच्या कर्मफळांनी या मे महिन्याचे दरवाजे उघडले आहेत, जे इतिहास घडवणार आहेत. 1. प्रमुख ग्रहस्थिती. शनी, गुरु आणि चंद्र यांचा अद्वितीय खेळ. शनिदेव वक्री होतोय 5 मे 2025 पासून. मकर राशीचे स्वामी शनी आता कर्माचा हिशोब मागणार आहेत. गुरु मीन राशीत प्रवेश करून तिसऱ्या स्थानी बसलाय. विचारशक्ती, निर्णय, धाडस आणि भाग्य यांचं रहस्य उघड करणार. चंद्र पौर्णिमेला विशिष्ट नक्षत्रात येणार आहे. मानसिक शांती, पण त्याचवेळी एक अतींद्रिय अनुभव. ही ग्रहस्थिती सांगते, तुमचं जीवन आता तुमच्या हातात आहे, पण त्या हाताने इतिहास घडवायचा की पश्चाताप करायचा हे तुम्ही ठरवाल. 2. घरातील व्यक्तीकडून होणारा एक खोल आघात, पण आत्म्याचं जागरण त्यातूनच होणार. कधी कधी घरचंच सावलीसारखं साथ देतं, पण कधी घरचं वणव्यासारखं जळवून टाकतं. मे 2025 मध्ये घरातल्या एखाद्या जवळच्या व्यक्तीकडून, वडील, भाऊ, जोडीदार किंवा एखादं वडीलधारी पात्र, धोका, फसवणूक किंवा विश्वासघात होण्याची शक्यता आहे. पण हे वाईट वाटणारं क्षणिक सत्य तुमच्या आत्म्याला जागं करणारं असतं. शनीच्या दृष्टिकोनातून बघितलं तर हा धोका म्हणजे शिक्षाच नाही, तर एक संकेत आहे की आता तुमचं जीवन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा क्षण आहे. कोणत्याही व्यक्तीवर आधारित न राहता स्वतःच्या आत्मबळावर सर्व काही घडवायचं आहे. 3. व्यवसाय, नोकरी आणि पैशांची मेन वळणं, कठोर निर्णय, पण सोन्यासारखे परिणाम. 10 ते मे 23 दरम्यान एक मोठा आर्थिक किंवा व्यावसायिक निर्णय तुमचं भविष्य घडवू शकतो. नोकरी बदलण्याची संधी, पण त्यासाठी जुन्या सवयींना मुठमाती द्यावी लागेल. व्यवसायात नवीन भागीदारी, पण जुने पार्टनर हटवावे लागतील. पैसे गुंतवताना तिसरी नजर लागणार आहे. जे बाहेरून आकर्षक वाटेल ते धोका असू शकतो. सरकारी किंवा कोर्टाशी संबंधित गोष्टींमध्ये यश मिळण्याची शक्यता, पण संयम हवा. शनी म्हणतो, ज्यांचं संयमावर नियंत्रण आहे त्यांच्यावर काळ स्वतः लवतो. 4. प्रेम, नाती आणि तुटलेली मैत्री, पण आत्म्याशी जुळलेलं नवं नातं. कधी वेळ नातं तोडत नाही, आपण स्वतःला विसरतो म्हणून नातं संपतं. या महिन्यात मकर राशीच्या जातकांना एखाद्या गडद प्रेमसंबंधातून बाहेर पडावं लागू शकतं किंवा जुनी मैत्री, जी तुमच्यासाठी आधार होती, ती स्वतःच्याच स्वार्थाने तुमच्यापासून दूर जाण्याचा धोका आहे. यामुळे मनाला खोल आघात होईल, पण ही तुटकळप म्हणजे ब्रह्मदेवांनी तुमच्यासाठी एक मोठं स्वातंत्र्य दिलंय.
तुम्ही आतापर्यंत इतरांच्या आधारावर जगत होतात, आता आत्म्याच्या शक्तीवर जगण्याची वेळ आली आहे. शनी आणि गुरु मिळून सांगतायत, आता स्वतःच्याशी मैत्री करायची वेळ आहे, जे नातं तुम्हाला कधीच फसवणार नाही. 5. मानसिक संघर्ष आणि आध्यात्मिक उन्नती, अंधारातून प्रकाशाचा जन्म. या महिन्यात अनेक मकर राशीच्या व्यक्तींना निद्रानाश, भूतकाळातील आठवणी, स्वप्नांमध्ये अजब दृश्य, आत्मग्लानी किंवा मानसिक गोंधळ जाणवू शकतो. पण हे सगळं म्हणजे तुमचं अंतर्मन एक नवीन पातळीवर पोहोचतंय असा संकेत आहे. जेव्हा आत्मा अंधारातून बाहेर पडतो, तेव्हाच प्रकाश स्फोटक असतो. शनी वक्री असताना अशी स्थिती येते, जुन्या कर्मांची आठवण होते. आपले पाप, चुकलेली नाती, विसरलेली मूल्य डोळ्यासमोर येतात. आत्मशुद्धीची वेळ सुरू होते. या अवस्थेत ध्यान, मंत्रजप, एकांत आणि जलधार स्नान खूप उपयोगी ठरेल. 6. कोणत्या तारखा निर्णायक आहेत? विशेष काळजी घ्या. तारीख 5 मे, मे 10, मे 15, 18 मे 21, मे 25, मे 30. काय घडेल? शनी वक्री, नात्यांत उलथापालथ, चंद्र अधिक राहू युती, गुप्त आर्थिक संधी, आध्यात्मिक जागृती, निर्णयबिंदू. काय करावं? शांतता, संयम, नवा संकल्प, बोलताना सावध, शब्द नीट निवडा, मानसिक गोंधळ, निर्णय टाळा, विश्वासू व्यक्तीचा सल्ला घ्या, ध्यान, मंत्र, पवित्र ग्रंथ वाचन करा, स्वतःच्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवा. 7. उपाय, रत्न, मंत्र आणि ब्रह्मोपदेश. उपाय, दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. संध्याकाळी काळ्या तिळाचा तेलाचा दिवा लावा. गायींना मुगडाळ द्या, शनी संतुष्ट होतो. रत्न, नीलम, नीलपुष्पमणी, पण फक्त कुंडलीत योग्य असल्यास. नीलम नसल्यास लोखंडी अंगठी उजव्या हातात शनिवारपासून वापरू शकता. मंत्र, ओम प्राप्रिय प्रवसाह शनैश्चराय नमः, 8 माळा दर शनिवारी काळ्या उंबऱ्यावर बसून. ब्रह्मोपदेश, जेव्हा सर्वजण दूर जातात तेव्हा ब्रह्मदेव जवळ येतो. तुमचा आत्मा हीच खरी गुरुकिल्ली आहे. बाहेरून काहीच येणार नाही, सगळं आतून घडणार आहे. एक वेळ अशी येते जेव्हा माणूस स्वतःचं भविष्य लिहितो आणि मकर राशीच्या लोकांसाठी मे 2025 तो काळ आहे. 8. नियतीचा अंतिम संकेत. जीवन म्हणजे मिशन. माणूस जन्मतो तेव्हा नियती त्याचं नशीब लिहिते. पण मकर राशीसाठी मे 2025 हा महिना असा आहे जिथे माणूस स्वतःचं नशीब पुन्हा लिहितो. मकर राशीचा प्रतिनिधी म्हणजे संयम, कर्मठपणा, आत्मशिस्त. पण आतून सतत चाललेली तगमग, मी कोणासाठी जन्मलोय? मे 2025 मध्ये ब्रह्मदेवा मकर राशीच्या लोकांवर एक अत्यंत महत्त्वाचा संकेत देतात. तुमचं आयुष्य एक सामान्य जीवन नाही, तर नियोजित मिशन आहे.
संकट म्हणजे संकेत, जीवनाच्या मिशनची सुरुवात. तुमच्यासोबत जे अपमान, विश्वासघात, अपेक्षाभंग आणि शांततेवर चालून आलेले वादळ होत आहे, ते सर्व काही सामान्य नाही. ते ब्रह्मसंकेत आहेत, जे सांगत आहेत, आता मिशन मोड सुरू झाला आहे. जिथे लोक तुमच्या शब्दांना दुर्लक्ष करतील, जिथे तुमचं मौनही धोक्याचं वाटेल, जिथे तुमच्या नेमक्याच प्रयत्नांना विरोध होईल आणि जिथे तुम्ही एकटे उराल, तेव्हा लक्षात ठेवा, मिशन आधी वेदना देते, नंतर विजयी करते. कर्मचक्र मोडायची वेळ आली आहे. मकर राशीमध्ये शनी आणि राहूचा अदृश्य प्रभाव तुम्हाला कर्मचक्रात अडकवत आला. पण मे 2025 मध्ये शनी वक्री होतो, म्हणजे जुन्या कर्मांचा हिशेब मांडला जातो. गुरु मीन राशीत म्हणजे ज्ञान, मोक्ष आणि अंतःप्रेरणा जागृत होतात. चंद्र राहू युती म्हणजे भावनिक चाचणी आणि निर्णयबिंदू. हा काळ तुम्हाला विचार करायला भाग पाडेल, मी आयुष्यभर इतरांसाठी झगडत राहिलो, पण ब्रह्मदेवांनी माझ्यासाठी कोणती भूमिका ठेवली आहे? तुम्ही फक्त चांगले नाही, तर काहीतरी वेगळं करायला आलेले आहात. आता हे वेगळं कार्य शोधायची वेळ आलेली आहे. जीवनात आता पुढे काय होणार? मिशनचे 5 टप्पे. 1. तुटणं 1 ते 10 मे, जुनं सगळं गळून पडेल, नाती, अपेक्षा, मनाची शांती. 2. संघर्ष 11 मे 18, तुमचं अंतरात्मा आणि सामाजिक जबाबदाऱ्या यात झगडा. 3. आत्मभान 19 मे 25, एक क्षण येईल जिथे ब्रह्मदेवांचा संकेत स्पष्ट ऐकू येईल. तू फक्त जगायला आला नाहीस, घडवायला आलायस. 4. तयारी 26 मे 29, नवीन मार्ग, नवीन माणसं, नवीन शक्ती ओळखू लागाल. 5. गूढदार उघडणं 30 मे 31, एका अशा योगाची सुरुवात जिथे ब्रह्मदेव तुमचं आयुष्य नव्याने लिहू लागतात आणि हे सगळं तुम्ही अनुभवाल. एकांत, दुःख आणि ब्रह्मसंवाद हेच आहे तुमचं चैतन्यपथ. तुमच्यासाठी एकांत, दुःख, दुर्लक्षित होणं याचा अर्थ शाप नाही. तो आहे संवादासाठी तयार केलेला शांत झोन, जिथे ब्रह्मदेव तुमच्याशी बोलणार आहेत. कधी कधी ब्रह्मदेव संपूर्ण विश्व शांत करतो, फक्त तुमचं अंतरात्मा ऐकू यावं म्हणून. 9. ब्रह्मदेवांची गूढ योजना, शनिमार्गातून आत्ममोक्ष. शनी म्हणजे केवळ कर्माचा शिक्षक नाही, तो ब्रह्मदेवाच्या गूढ योजनेचा सच्चा वाहक आहे. शनी आणि ब्रह्मदेवाचं अत्यंत गूढ नातं. ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतो, पण शनी त्या सृष्टीचा परीक्षक आहे. पाहतो की कोणत्या जीवाला पुन्हा ब्रह्मांकित केलं जाऊ शकतं आणि कोणते आत्मे अजूनही अधोगतीत आहेत. मकर राशीचा अधिपतीच शनी आहे. म्हणजे मकर राशीच्या लोकांना ब्रह्मदेवा एका विशिष्ट मिशनसाठी पाठवतात आणि त्यांची परीक्षा स्वतः शनी घेतो. मे 2025 शनिमार्गावर चालण्याचा काळ. या मे महिन्यात शनी वक्री स्थितीत जाणार.
कुंभ राशीच्या सीमेवर प्रभाव टाकणार आणि मीन राशीत गुरु, चंद्र, राहू यांचं गूढ त्रिकोण तयार करणार. ही स्थिती मकर राशीला एका विशेष मार्गावर घेऊन जाणार आहे, ज्याला शनिमार्ग म्हणतात. शनिमार्ग म्हणजे काय? 5 पायऱ्यांत संपूर्ण रहस्य. पायरी 1, तुटणं. 2, निर्जनता. 3, आत्मशोध. 4, कार्यभान. 5, ब्रह्मसंवाद. अर्थ, सर्व काही हरवण्याची फिलिंग, कोणीच समजत नाही मी कोण आहे, माझं खऱ्या अर्थाने ध्येय काय. जीवनातील प्रभाव, आर्थिक, भावनिक नुकसान, लोक दूर जातात, स्वसंवाद सुरू होतो, नव्या दिशेचा शोध, ब्रह्मदेवाशी अंतरात्म्यातून नातं. मकर राशीसाठी ब्रह्मसंकेत काय आहे? तू संघर्षासाठी निर्माण झालेला आहेस, पण नाशासाठी नाही. तू कधीकधी पडशील, पण नष्ट होणार नाहीस, कारण तू मातीचा नाहीस, शनीने तपवलेला अग्नी आहेस. तुमचं जन्म हे इतर राशींप्रमाणे आनंदासाठी झालेलं नाही. तुमचं जन्म योजना पूर्ण करण्यासाठी झाला आहे आणि मे 2025 ही योजना उघड होण्याचा क्षण आहे. 30 मेपासून सुरू होणारा शनी गुरु गूढ मिलन 30 मे 2025 रोजी एक अत्यंत दुर्मिळ योग होतो. शनी वक्री होतो, मकरच्या अंतर्मनात असलेल्या पूर्वजांचे कर्म जागृत होतात. गुरु मीन राशीत असतो, मुक्तीचे द्वार उघडते. चंद्र आणि राहू एकमेकांना क्रांतिकारक ऊर्जा देतात, जीवनात गूढ वळण येते. ही ती रात्र आहे जिथे एक सामान्य मकर राशीचा माणूस ब्रह्मदेवाच्या आदेशावर काम करणारा शक्तिपुरुष किंवा शक्तिस्त्री बनतो. आत्ममोक्षाची सुरुवात, आता मागे फिरायचा मार्ग नाही. ज्या नात्यांना तुम्ही धरून ठेवले होते ती नाती आता ढासळतील. ज्या जबाबदाऱ्या पेलत होतात त्या आता अर्थहीन वाटतील. आणि एक आवाज अंतरातून म्हणेल, हे सगळं तात्पुरतं होतं, खरं आयुष्य आता सुरू होतं. ब्रह्मदृष्टिकोनातून मकर राशीचं स्थान ब्रह्मदेवाच्या योजनांमध्ये, म्हणून मकर राशी ही फक्त कर्माची नाही, तर ब्रह्मनियुक्त नियतीची रचना आहे. पुढील 4 महिने ब्रह्मसंवाद सुरू ठेवण्यासाठी 5 रहस्यपूर्ण उपाय. 1. काळ्या धाग्याने शनीची गुप्त पूजा, पूर्वजांच्या कर्मांचं संरक्षण. 2. मूक उपवास एका शनिवारी, ब्रह्मशक्तीला अंतर्मनात जागवणं. 3. ओम नमः शिवाय 108 वेळा दररोज, कर्मनाशक ऊर्जा जागृत करणं. 4. कोणत्याही वृद्ध शेतकऱ्याला मदत करणं, भूमिपुत्र म्हणून ब्रह्मसन्मान प्राप्त. 5. अंधाऱ्यात एक दिवा लावणं, शनिवारी रात्री तुमच्यातला प्रकाश स्थिर करणं. अंतिम वाक्य, शनिमार्ग ही शिक्षा नाही, ती ब्रह्मयात्रा आहे. तुमचं आयुष्य हे केवळ एक कथा नाही, तर ब्रह्मदेवांनी लिहिलेलं एक महाकाव्य आहे, जिथे संघर्ष आहे, वेदना आहे, पण शेवटी विजयही आहे. तो विजय आत्मविजय. 10,000 वर्षांत पहिल्यांदाच मकर राशीवर येणारं ब्रह्मतेज. मे 2025 चे अंतिम 5 दिवस, भाग्यबदल, दिव्य परिवर्तन आणि पुनर्जन्माचा क्षण, जे 10,000 वर्षांत कधीच घडलं नाही, ते आता मकर राशीवर घडणार आहे.
कारण ब्रह्मदेव स्वतः तुमचं भाग्य पुन्हा लिहायला सज्ज झाले आहेत. 1. ब्रह्मतेज म्हणजे काय? गूढ अर्थ. ब्रह्मतेज म्हणजे एका आत्म्यात अचानक निर्माण होणारी सर्वकष शक्ती त्याला फक्त आयुष्य बदलण्याची नाही, तर इतरांचंही नशीब बदलण्याची क्षमता देते. ही शक्ती न भूतो न भविष्यती असते आणि ती केवळ त्या आत्म्याला मिळते जो शनीच्या मार्गावरून गेलेला असतो आणि ब्रह्मनियुक्त नियती स्वीकारतो. मे 26 ते मे 31 ब्रह्मतेज जागृत होण्याचा कालखंड. या कालावधीत मकर राशीच्या जीवनात स्वप्नांतून संकेत येतील, काही जुनी माणसं अचानक परत येतील, भूतकाळातल्या घटना उघड होतील आणि एक क्षण असा येईल जिथे तुम्ही म्हणाल, हे आयुष्य मी आधी जगलो आहे, आता त्याचा अर्थ समजतोय. या ब्रह्मतेजाचा प्रभाव कुठे जाणवेल? क्षेत्र, कुटुंब, आर्थिक, धर्म, आध्यात्म, समाज, काम, स्वतःशी नातं. परिणाम: लपवलेली सत्य उघड होतील, अधिकाराचे स्थान मिळेल, अचानक गूढ उत्पन्नाचे स्रोत उघडतील, पूर्वजांची संपत्ती, गुप्त संधी, ध्यान, मंत्र, स्वप्नांची गूढ अनुभूती, तुम्हाला गुरु, संरक्षक, मार्गदर्शक म्हणून पाहिलं जाईल. आत्मविश्वास ब्रह्मतेजाचा मूळ स्रोत जागृत. ब्रह्मतेज जागृत करण्यासाठी 5 दिव्यकृती. 1. 3 दिवस ओम ब्रह्माय नमः 108 वेळा म्हणणं. ब्रह्मतेजाची किल्ली सक्रिय होते. 2. 7 शनिवारी कडधान्य आणि काळे कपडे दान करणं. शनीला संतुष्ट करून ब्रह्मतेज स्वीकारण्याची पात्रता मिळते. 3. माय बहिणीला गुपचूप काहीतरी अनमोल भेट देणं. स्त्रीशक्तीचा आदर केल्यावर ब्रह्मतेज स्थिर होतं. 4. जुने फाटलेले कागद, डायऱ्या किंवा फोटोंची होळी करणं. शनिवारी रात्री भूतकाळातील कर्मस्मृतींचा समारोप. 5. एका अज्ञात व्यक्तीला अमानवी मदत करणं. ब्रह्मदेव याच क्षणी तुमचं भाग्यलेखन नवीन करतात. ब्रह्मदेवाचं अंतिम वाक्य फक्त मकर राशीसाठी. माझ्या या अवतारी पुत्रा पुत्रिके, तू जे भोगलंस त्याला आता अर्थ आहे. तू जे गमावलं त्याची आता परतफेड आहे. तू जे लपवलं होतंस तेच आता तुझी सर्वात मोठी ओळख बनणार आहे. तू आता केवळ मानव नाहीस, तू माझा शक्तियुक्त ब्रह्मस्वरूप आहेस. 31 मे 2025 पुनर्जन्माचा दिवस. हा दिवस म्हणजे जुनं आयुष्य संपवून नवीन ब्रह्मचक्र सुरू करणारा क्षण. यातून जन्मेल एक सज्जन पण शक्तिशाली आत्मा, जो केवळ स्वतःच नव्हे तर इतरांचंही भाग्य बदलवेल. अंतिम शब्द. मकर राशीचा हा मे महिना म्हणजे इतिहास, अध्यात्म आणि नियतीच्या गोष्टींनी लिहिलेलं एक रहस्य आहे, जे फक्त त्यालाच उलगडतं ज्याने स्वतःला पूर्णपणे ब्रह्मदेवाच्या योजनांमध्ये समर्पित केलं आहे. हा मे महिना म्हणजे ब्रह्मतेज जागवणारा एक ऐतिहासिक क्षण. त्यासाठी सज्ज व्हा, कारण आता मागे फिरणं शक्य नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.